त्यानंतर मागच्या 40 वर्षांमध्ये आदरणीय थोरात साहेबांनी या ठिकाणी काय काम केलं हे जर तुम्ही गुगलवर नवीनच आपलं सध्या सगळ्यात जास्त आलेलं आहे ते म्हणजे ChatGPT, अरे त्याच्यावर सुद्धा सर्च केल्यानंतर 8.5 कोटीपेक्षा जास्त कामं आदरणीय थोरात साहेबांनी आणलेले आहे हे सुद्धा ते सांगतंय. मग
मला आदर देण्याची काही गरज नाही, अशा व्यक्तीला आदर देण्याची काही गरज नाही. तो म्हणतो आम्हाला नथुराम गोडसे व्हायला लागेल. आम्हाला, लक्षात घ्या, तो म्हणतो आम्हाला, मला नाही म्हणालाय तो, आम्हाला म्हणालाय. म्हणजे नथुराम गोडसे सारखे हजारो लोक तयार करण्याचा विचार ते करतायत. जर आपल्या तालुक्याला ज्यांनी विकासामध्ये महाराष्ट्रामध्ये एक मॉडेल ज्यांनी तयार केलं विकासाचं, ज्यांनी आपल्या सर्वांना बरोबर घेऊन चाललं, जे शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, मुलाबाळांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, आपल्या पाण्यासाठी, आपल्या धर्मासाठी ज्यांनी त्यांचं जीवन अर्पण केलंय, त्यांच्या विरोधात तो नथुराम गोडसे बनवायचा प्रयत्न करतोय. आणि नथुराम गोडसे
मध्ये शिक्षण संस्था उभ्या करून आपल्या घराघरामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील, ग्रॅज्युएट मुलं तयार करण्याचं काम केलं, ज्यांनी या तालुक्याला एक विकासाचा मॉडेल तयार केलं, ज्यांनी इथला सहकार चालवला, कारखाना चालवला, दूध संघ चालवला, बँका चालवल्या, हजारो कोटी रुपयाच्या ठेवी गोळा केल्या, लोकांचा विश्वास संपादन केला, राज्यामध्ये एक नंबरचा तालुका म्हणून संगमनेर तालुका ओळखला जाऊ लागला. त्या आदरणीय बाळासाहेब थोरातांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या प्रवृत्तींचा निषेध करण्यासाठी आज आपण खऱ्या अर्थाने इथे जमलेलो आहे. हा फक्त बाळासाहेब थोरातांवर केलेली टीका नाहीये, ही टीका आपल्या संगमनेर तालुक्यावर केलेली आहे, इथल्या प्रत्येक माणसावर केलेली आहे. इथं जर कोणाच्या मनात असेल का हा काँग्रेसचा मोर्चा आहे, तर मला तुम्हाला सांगायचंय की हा काँग्रेसचा मोर्चा नाही, हा बाळासाहेब थोरातांवर प्रेम करणाऱ्या संगमनेर तालुक्याचा मोर्चा आहे. या तालुक्याला शांत ठेवण्यासाठी, या तालुक्याचा विकास करण्यासाठी
काय माहिती नाही म्हणून कळत नाही. आले हे उत्स्फूर्त आले हेही लक्षात ठेवा, दुसऱ्या तालुक्यातून आणावा लागले नाही.
<laughs> हे वातावरण जे आहे, आता तुम्ही जागे झाले असं मला वाटतंय. एक लक्षात घ्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरही अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, एक मोर्चा झाला, काहीतरी कारण नंतर त्या कारणांचं काय झालं याचा पत्ता नाही. आता कोणतंही काही येत नाही आपल्या तुमच्या सोशल नेटवर्कवर. वाकडे तिकडे भाषणं ST stand जवळ झाली, वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला, मन प्रदूषित करण्याचा प्रयत्न केला, मनामध्ये विष पेरण्याचा कार्यक्रम केला. आणि काय कारण असतील कारण मला माहीत नाहीत, परंतु अजूनही मुंबईचे आमचे चांगले मित्र सर्वपक्षीय म्हणतात, दिल्लीचे सगळे म्हणतात की EVMचा सुद्धा घोटाळा तुमच्याकरता होता. पण त्यानंतर काय चालू झालं या तालुक्यामध्ये याचा उद्घाटन सुद्धा मीच केले. आणि त्यांचा मोठेपणा असायचा की मला प्रथम खुर्चीवर बसवायचे, नव्या खुर्चीवर, आणि म्हणायचे फक्त तुम्ही बसा का आमचा धंदा चांगला चालत. एक चांगलं वातावरण असावं याचा प्रयत्न मी केला. धार्मिक याच्यामध्ये सुद्धा सगळ्यांना जास्त त्या धर्माप्रमाणे राहिलं पाहिजे याच्यावरती शंका नाही. आपण पाहिलं असेल की इथले सगळे देवालय, तुम्ही आता खांडेश्वरला गेले तर खांडेश्वर सुंदर दिसतं. आम्ही प्रयत्न केला, मी प्रयत्न केला, निधी आणला. रामेश्वर आता पहा बदलतंय, मी प्रयत्न केला, मी आणलाय. तुम्ही अकलापूरला जा, दत्त मंदिर आहे, आम्ही प्रयत्न केला तिथे चार पैसे देण्याचा. बाळेश्वर दुरुस्त चांगलं करण्याकरता स्वतः भाऊसाहेब दादा तिथं स्लॅब टाकताना बसलेले होते, तुम्हाला सांगतोय. निझर्णं चांगलं व्हावं याच्याकरता मी प्रयत्न करतोय. हरिनाम सप्ते, मला एक फोटो काल चौधरी मामांच्या नातवानं आणून दिला, त्याच्यात नारायणगिरी महाराज आणि दादा म्हणजे भाऊसाहेब एकत्र स्टेजवर उभे असा फोटो आहे, फार सुंदर फोटो आहे. 72 सालची गोष्ट आहे, 72 सालचा तो सप्ताह आहे, अधिक मासाचा सप्ताह आहे. पण तुम्हाला सांगतो तो सप्ताह मला याच्याकरता आठवतो की नुकतंच माझं हायस्कूल संपलं होतं, कॉलेजला गेलो होतो आणि त्या सप्त्यामध्ये वाढण्याचं काम, मालचे वाढण्याचं काम करणारा मी होतो याच्यामध्ये. त्यानंतर जे जे हरिनाम सप्ते झाले, दिग्रसला हरिनाम सप्ताह बुवाजी बाबा बसले असतील, विचारा त्यांना.
डिग्रजचा हरिनाम सप्ताह विचारा, अंबोऱ्याचा हरिनाम सप्ताह विचारा. जोरव्याला 1978 साली सप्ताह झाला, भाऊसाहेबांनी स्वतः केला. मी त्याच्यामध्ये वाढण्याचं काम करीत होतो. त्याचा हरिनाम सप्ताह झाला तर खांडगावचा हरिनाम सप्ताह, तो हरिनाम सप्ताह असा गमतीदार होता की ज्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं त्या दिवशी नॉमिनेशन होतं माझं. महंत नारायणगिरीजी महाराज उभे होते कीर्तनाला आणि ते त्यांना कोणीतरी म्हटलं का बाळासाहेब चाललेत नॉमिनेशनला. ते म्हटले त्यांचं त्यांचं राजकारण त्यांच्याजवळ, आपला हा वारकरी संप्रदायाचा मार्ग आहे, आपण आपल्या मार्गाने जायचं, त्यांनी त्यांच्या मार्गाने जावं. अरे पहा काय संत असतात, म्हणजे ते असं म्हणू शकले असते, काही फरक नव्हता पडत. 1999ची गोष्ट आहे. परंतु वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही, कोणत्या एका जातीचं नाही, एका धर्माचं नाही. तिथं सर्व एकत्र बसतात, कोणत्या जाती धर्माचा असो एकत्र बसलं पाहिजे. कोणत्या अरे तुम्ही फुकटी खेळताना पाहिले ना, आम्ही विरोधक, भांडणं चालू, आणि नारायणगिरी महाराजांच्या सप्त्यामध्ये रामगिरी महाराजांच्या सप्त्यात फुगडी खेळताना पाहिलं नाही का विख्यान मला. हा धर्म वारकरी संप्रदायाचा आहे की इथं भेद नसतो. श्रीमंत असेल तर गरीब असेल, मालक असेल तर त्याचा ड्रायव्हर असेल, शेजारी शेजारी, मांडीला मांडी. हा वारकरी संप्रदाय सांगतो. मानव धर्म सांगणारा वारकरी संप्रदाय. धर्माचा भेद नाही, जातीचा भेद नाही, काही नाही, मानव धर्म सांगणार आहे. आणि मी सुद्धा हरिनाम सप्ताह इथं झालेत, अनेक गावचे लोक असतील त्यांनी सांगितलं असेल, मी सगळ्यांना म्हणतो की हरिनाम सप्ताह असा करा की सगळे एकत्र या. दोन उमेदवार ग्रामपंचायतला लढले असतील तर त्यांना खोळ धरायला लावा, याची महाप्रसादाची एकत्र त्यांना महाप्रसाद वाटू द्या. दुसऱ्या दिवशी पहा ते चहा पिताना दिसतात का नाही एकत्र. अरे मी याच्यात राजकारण नाही पाहिलं रे, मी पाहिलं का हा तालुका शांततेनं बंधुभावना कसं चालेल हे पाहिलं मी, आणि हे सातत्यानं पाहिलं. जे तीर्थरूप दादांनी पाहिलं, भाऊसाहेबांनी पाहिलं, जे कॉम्रेड दत्ता देशमुखांनी पाहिलं, जे खताळ पाटलांनी पाहिलं, ते पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला, प्रामाणिक प्रयत्न केला. अरे ही थोर परंपरा आहे आपली, त्या थोर परंपरेला पुढे नेण्याची ताकद तुमची आहे का? का कोणच्या हातचे बाहुले बनले तुम्ही, कोणचं खेळणं बनलं तुम्ही, कोणाचं हत्यार बनले तुम्ही? आणि या तालुक्याचा शांतता मोडायला निघाले, इथला बंधुभाव मोडायला निघाले, इथला विकास मोडायला निघाले. ही जनता सहन करणार नाही, तुम्हाला या निमित्तानं सांगतोय. निवळ भगवी टोपी घातली म्हणजे काय लगेच कोणी फार हिंदुत्व लगेच झाला असं समजायचं कारण नाही. अरे उमेदवार व्हायच्या अगोदर कधी घातली भगवी टोपी?
कधी घातली होती? अरे असं हे नाटक कशा करता करता? आमच्या अंतःकरणामध्ये आम्ही वारकरी आहोत, हिंदू आहोत, पण आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही, लक्षात ठेवा. आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही. चुकला कोणी शिक्षा करा, मग तो कोणत्या जाती धर्माचा असो, गुन्हेगाराला कधीही जात पात धर्म काही नसतो असं आम्ही सांगतो. तुम्ही मात्र तुम्हाला सोपा उपाय सापडलाय की नुसतं एकच कुठं गेलं की तेवढंच बोलायचं आणि आपल्याला कधी कधी बाया बापड्याला वाटतं अरे वा काय पोरग वा, अरे याला फक्त मता करता हे घोटाळे चालू आहे, अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे, कोणाच तरी खेळलं बदलंय. इथलंच आपला सहकार मोडण्याकरता, इथला विकास मोडण्याकरता, इथली शांतता सुव्यवस्था मोडण्याकरता कोणाला तरी तुमच्या संगमनेर तालुक्यावर तुमच्यावर गाढवाचा नांगर फिरवायचा याच्याकरता चाललेलं हे काम आहे, लक्षात घ्या. हे सगळं गंभीरपणे तुम्ही लक्षात नाही घेतलं तर काय होईल? काय संगमनेरचा यांच्या हनुमान जयंतीचं उदाहरण जयाताईनं दिलं. आज मला सांगा, राजापूरमध्ये खरं तपासा, मतभेद विसरून तपासा, काय त्या गरीब पोराला गायकरांच्या मारायचं कारण होतं? काय कारण होतं? प्रत्येक गावात असे पोर उठलेत, ते दहशत निर्माण करतायत दिसतायत. पिंपळा कुंजेरामध्ये दिसते, काही धांदरफळमध्ये दिसते, कुणी इकडं दिसते, कुणी तिकडं दिसते. घुलेवाडीमध्ये तर काय, घुलेवाडीमध्ये जे घडलं त्याचं सुद्धा नीट समजून घेतलं पाहिजे. घुलेवाडीमध्ये जे घडलं ते एका दिवसात घडलेलं नाही. ते जेव्हा तुमचा यादी तयार झाली, आता एकत्र सप्ताह म्हणलं 4 जण त्यांचे, 4 जण यांचे, महाराज येतात, बिघडत नाही. परंतु त्याच्याकरता तुम्ही राजकारण करायला निघाले असेल तर की चुकीचं हे पहा. घुलेवाडीमध्ये जे घडलं त्यामध्ये अगोदरच प्लॅनिंग चाललेलं होतं. काय काय आरोप केले तिथे तुम्ही? आरोप केले गेले की महाराजांना लोटालोटी केली, मारायचा प्रयत्न केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आरोप केला की त्यांची गाडी फोडून काढली, भ्याड हल्ला केला, भ्याड शब्द, गाडी फोडली, त्यांच्या हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अरे ते डॉक्टर कोले कुठे रे? डॉक्टर कोले तू कुठे गेले तुम्ही? डॉक्टर कोले पुढे या. जोरव्याचे कार्यकर्ते, नवा दमदार कार्यकर्ता आहे, या माईक घ्या तुमच्याकडे एक. आणि तुम्ही येवा, मी आता याची गरज आहे तुम्हाला लक्षात घ्या, खोट्या केसेस कोणत्याही परिस्थितीत थांबल्या पाहिजे. आणि माझं नथुराम गोडसेचं तुम्ही आता काय, मी तर सांगून टाकलंय, कोणाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी. चांगलं झालं आमच्या जीवनात काही नाही. तेव्हा तत्वाकरता काही करण्याचं तयारी, मरण्याचे काय विशेष आहे? मी महात्मा गांधी नाही होऊ शकत नाही मला माहिती आहे, परंतु हे कोणतरी अरे बदनामी करता. प्रियांका प्रियांका प्रियांका
त्याला विरोध केला, त्यांच्या काही गाडीवरती नुकसान करण्यात.
प्रियांका गोडगे ह्या आपल्या कार्यकर्त्या आहेत, पंचायत समिती सदस्य, त्या सांगतायत कोणतरी बाई काहीतरी वाईट बोलती. हे आपल्याला बदनाम, संगमनेर तालुक्याला मलाच बदनाम नाही, तुम्हा आम्हाला सगळ्यांना बदनाम करण्याचा कार्यक्रम हा जर हा
Hello hello.
थोरात साहेबांना ती संगीता वानखेडे कोण आहे, ती वाईट साईड बोलती.
लोकप्रतिनिधी करीत असेल
साहेब, आम्ही महिला ते खपून घेणार नाही. तुम्ही स्पष्ट बोला, सगळा महाराष्ट्र बघतोय. साहेबांबद्दल आम्ही महिला साहेबांबद्दल बोलायला एकही शब्द खपून घेणार नाही.
की की भाडोत्री भाडोत्री प्रकारातलं ते आणि जेव्हा ती ती तिच्यापेक्षा तिच्या मागचे कोण हे तपासा.
नाही साहेब, आम्हाला चालणारच नाही. या भंडाऱ्याला हद्दपार करा.
आता या हा हा
वारकरी संप्रदायाला इशारा आहे आमचा. आम्ही साहेबांचं प्रोटेक्शन कवर आहोत. पहिलं आम्हाला येऊन बघा.
हे बस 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 बस. तेव्हा त्याच्यात आता ह्या सगळ्या याच्यामध्ये एक लक्षात घेतलं की याच्या मागे कोण आहे, काय करतंय, कोण बाई शिवाय देते आपल्याला, कुटुंबातल्या नावावर शिवाय देते. अरे हिला कोणीतरी पैसे दिल्याशिवाय शिवाय देत नाही, आपला काहीच संबंध नाही तिचा. पैसे दिले, कोणी दिले पैसे, कोणी दिले रक्कम तिला? हा आमदार काय करतोय आता जो झालाय लोकप्रतिनिधी, हे वाद आपली बदनामी करण्याकरता करतो काय? तेव्हा या अनेक विषय आहेत, अनेक विषय आहे. तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगतो, थोडं शांत राहा. एक मुद्दा सांगतो की हे फक्त इथे असं समजू नका, राज्यात तरी काय चाललंय हो? बीडला संतोष देशमुखांना किती कुचलून मारलं, कसं मारलं, वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे का? काय झालं त्याच्यामध्ये? अरे प्रवीण दादा जे आहेत गायकवाड, हे संभाजी ब्रिगेडचा प्रमुख ज्येष्ठ माणूस आहे, विचाराकरता काम करणार आहे. आणि त्यांचे संभाजी ब्रिगेड अशी आहे की संभाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे सर्व जाती धर्माचे सुद्धा त्यांना पाहिजेत असा मानणाऱ्या माणसाला त्याची बेइज्जत करणं, गाडीतून खाली ओढलं, त्याच्यावर काळं टाकलं, हे घडतंय. चांगल्याची आप घ्यायचा कार्यक्रम चाललाय. एक आमदार उतरतो, ते कॅन्टीन बॉयला मारतो, लुंगीवर याच्यावर आलाय तो टावेलवरच खाली. किती वाईट चित्र आहे याचं. काही लोक घुसतायत विधिमंडळात आणि तिथं मारामारी करतायत. काय चाललंय राज्यामध्ये? नोटांचे बंडलं सापडतायत, रेस्ट हाऊसला बंडलं सापडतायत, मंत्र्यांचे बंडलं सापडतायत पैशाचे. काय चाललंय? अरे आपले कॉकटेरा हे सगळं झाकण्याकरता माणिकरावचा बळी घेतला रे. खरं सांगतो तुम्हाला, ते चुकले असतील, पण एवढे प्रकरण झाकण्याकरता अरे ते भुजबळ साहेबाचे काय हाल चालले तुम्हाला काय सांगायचं. हे सगळं दिसतंय, तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की जे महात्मा गांधींच्या विचाराचे आहेत, जे महात्मा फुलेंच्या विचाराचे आहेत, जे शाहू महाराजांच्या विचाराचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, हा विचार जो आहे तो नष्ट करण्याचं काम चाललंय. तो तुमचा आमचा विचार हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी विसरून जाऊ नका, लक्षात ठेवा. हा आमदार हे सगळं चाललं. हा आमदार जे आहे, हा आमदार एका ठिकाणी काय म्हणतो माहिती का, बोरच्यामध्ये यांनी असं म्हटलं की माझा डीएनए तपासला पाहिजे. डीएनए तपासण्याचा अर्थ माहिती आहे का? डीएनए काय? आता या गड्याला डीएनए माहित नसेल.
याला कोणीतरी लिहून मेसेज पाठवला असेल, असं बोल. आणि हा बोलला डीएनए, याचा अर्थ तुमची वंशावळ तपासा. म्हणजे याच्यामध्ये सरळ आईवर बोलल्यासारखे, आई इतकं वाईट बोललेलं असते, आईवर बोललेला असायचा याचा निषेध तर केलाच पाहिजे. तू एक डीएनए तपासायचा अर्थ काय होतो समजतं का तुम्हाला? एक मूर्ख माणूस त्या धांदल पडला, असंच काहीतरी वाईट साईड बोलला होता. आता हा असा बोलतोय, संगमनेर तालुका हे सहन करणारे का? असं राजकारण चालणार का तुम्हाला? हा माझा प्रश्न आहे. चालवायचं का राजकारण? गावोगाव गुंडाळ उभे राहिलेत, लोकांचा छळ करतायत, चांगल्याचा आप घेतायत, चालू द्यायचं का हे? वाळू वाळू वाहत आहेत, मुरुम वाहत आहेत, कुठं हिशोब नाही, काही नाही. आणि दारूचे अड्डे चालवलेत, सगळे गंजाडी एकत्र आलेले दिसत आहेत आपल्याला. चालू द्यायचं का हे? मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांची एक महत्वाची जबाबदारी आहे. पहिलं तर सगळ्या शहरातल्या मंडळीला मी सांगेल, कदाचित तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्या लांबचं घर जळतंय, आपलं काय जातंय, आपलं काय बिघडतंय. शहरातल्या मंडळी करता बोलतोय मी, लक्षात घ्या, शहरात सगळ्या शहराकरता बोलतोय. कदाचित तुम्हाला वाटेल की चाललंय त्यांचं काहीतरी, आपलं काय बिघडलं. अरे जेव्हा तुमचं बिघडलं ना तर दुरुस्तीला कुणी राहणार नाही शिल्लक, एवढं लक्षात ठेवा. माझं वाक्य लक्षात ठेवा, नोंदवून घ्या. शहरातली मंडळी, तुमच्या डोक्यांमध्ये सुद्धा बरंच घुसलंय विष. खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय हे ठरवलं पाहिजे तुम्ही सुद्धा. जे चांगलं आहे त्याच्या पाठीशी उभं राहिल्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतोय की गावोगाव जे गुंडाळ उभे राहिलेत त्याच्या विरुद्ध आपले पुन्हा एक सेना तयार करावं लागेल, अमृत सेना तयार करावा लागणार आहे. हे गुंडाळांचा बंदोबस्त करण्याकरता गावोगावचे गुंडाळ, गावगावचे गुंडाळ बंदोबस्त त्यांचा झालाच पाहिजे. तुम्हाला मी सांगतो, झाला नाही तर तुमचा तालुका खरं राहणार नाही, वाटोळं होऊन जाईल तुमचं. आणि ज्याला आनंद घ्यायचा आहे ना तुमचं वाटोळं केल्याचा, त्याला मात्र आनंद होईल. कोणाला तरी आनंद पाहिजे की संगमनेर तालुका मोडला, तिथली शिस्त मोडली, तिथला बंधुभाव मोडला, तिथला विकास मोडला, हे कोणाला तरी पाहिजे. त्यांना जर पाहिजे असेल तर ते होऊ द्यायचं का, ते त्यांचा आपला विकास चालू ठेवायचा, आपली चांगली संस्कृती चालू ठेवायची, हे ठरवण्याचा दिवस आजचा, हे लक्षात घ्या. जाताना हा विचार करून जा आणि जिथल्या तिथं व्यवस्थित झालं पाहिजे याची पुरी काळजी घ्या. आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहोत याची ग्वाही मी तुम्हाला देतो. आणि हे केवळ संगमनेर, फक्त संगमनेर नाही तर राज्याकरता चाललंय, देशाकरता चाललंय, हेही लक्षात ठेवा तुम्ही आणि काम करा, एवढं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पोलीस हा पोलिसांचं सुद्धा खोटे गुन्हे दाखल करतायत, ते कोणाच्या घरातले गडी घरगडी असल्यासारखं वागतायत. पोलिसांनी त्यांचं निरपेक्ष पद्धतीने काम केलं पाहिजे, कोणाची एकाची बाजू घेऊन काम करू नये, हे स्पष्टपणे मी सांगतोय.
जाताना जाताना सर्वांनी आपापल्या घरी शांततेत जायचंय.
माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा, माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा.
या नथुराम गोडसेचा
सगळ्यांनी वरती हात करा, दोन्ही हात वरती करून निषेध करा, दोन्ही हात वरती करून निषेध करा.
अमर कतारी या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतायत. संगमनेर शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, अमर कतारी. कॅमेरावाले, कॅमेरावाले, साहेबांना जो राज्यभरातून पाठिंबा आहे.
या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिलात, थोरात साहेबांच्या पाठीशी सर्व संगमनेरकर उभं राहिलात, सर्व हिंदू समाज उभा राहिला. सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, एक मिनिट, सर्वांनी थांबून घ्या, एक मिनिट, साहेब बोलतात, एक मिनिट.
या ठिकाणी
नाही नाही, तुम्ही झेंडे, फोटो एव्हा त्याचा सन्मान राहिला पाहिजे कुठं व्यवस्थित असं. आणि सरळ ते यशोधनला तुम्ही जमा करा कुठं इकडे.